नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे तुळापूर येथे. तिथे आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी पाहायला मिळणार आहे. तर चला संभाजी महाराजांचा इतिहास जाणून घेणार आहे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया.
मित्रांनो, तुळापूर हे पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या दोन समाध्या आहे, एक तुळापूरला व दुसरी वडबुद्रुक. तर आज आपण या दोन्ही ठिकाणांना भेट देणार आहे. आता आपण तुळापूर या ठिकाणी आलेलो आहे. एंट्री गेटलाच आपल्याला भव्य अशी कमान पाहायला मिळते व इथेच छत्रपती संभाजी महाराज यांचे म्युझियमचे कामसुद्धा चालू आहे. तर इथे आपल्याला मॅपसुद्धा पाहायला मिळतो. इथे गाडी पार्क करण्यासाठी फ्री पार्किंग उपलब्ध आहे. मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला समोरच कवी कलश यांची समाधी पाहायला मिळते. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या करण्यात आली व शरीराचे तुकडे करण्यात आले व नदी किनारी टाकण्यात आले. त्यामुळे इथं छत्रपती संभाजी महाराजांची समाधी करण्यात आलेली आहे. इथेच आपल्याला संगमेश्वर मंदिर सुद्धा पाहायला मिळते. संगमेश्वर मंदिर हे आपल्याला नदी किनारी पाहायला मिळते. इथे भीमा, इंद्रायणी, भामा नदींचे त्रिवेणी संगम आहे. या मंदिराला संगमेश्वर मंदिर असे म्हटले जाते.
हे मंदिर हजारो वर्ष जुने असल्याचे म्हटले जाते व आपण पाहू पण शकतो की बांधकाम हे खूप जुन्या पद्धतीचे पाहायला मिळते. मंदिराच्या सभामंडपामध्येच आपल्याला विठू रुक्माई व गणपती यांची मूर्ती पाहायला मिळते. गाभाऱ्यात आल्यानंतर आपल्याला सुंदर अशी शिवलिंग पाहायला मिळते. मंदिराच्या बाजूनीच आपल्याला त्रिवेणी संगमाकडे जाण्यास रस्ता आहे. मित्रांनो, या त्रिवेणी संगमावरती आपल्याला भीमा, भामा व इंद्रायणी नदीचा संगम पाहायला मिळतो व इथेच आपल्याला बोटिंगची सुद्धा व्यवस्था पाहायला मिळते. त्रिवेणी संगमाजवळच आपल्याला श्री विष्णू महाबळेश्वर शिवमंदिर पाहायला मिळते. या मंदिरामध्ये भगवान विष्णू व महालक्ष्मी महाबळेश्वर यांची पूजा केली जाते.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं संभाजी महाराजांची समाधी व संजीवनी मंदिरसुद्धा पाहून झालेलं आहे व इंद्रायणी नदीसुद्धा पाहून झालेलं आहे. आता आपण वडबुद्रुकच्या संभाजी महाराजांच्या समाधीकडे जाणार आहे. चला जाऊया.
तुळापूर ते वडबुद्रुक हे अंतर आपल्याला 10 किलोमीटर आहे व जाण्यासाठी 15 ते 20 मिनिटात जाऊ शकतो.
धर्मवीर संभाजीराजे यांच्या औरंगजेबने क्रूर हत्या करून नदीकिनारी फेकले होते. ते अवयव गोळा करून वुडबुद्रुकमध्ये अंत्यविधी केली होती. त्या वीर पुरुषांचे इथे आपल्याला स्मारक पाहायला मिळते. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचा अंतिम संस्कार करण्यात आला होता. व इथेच कवी कलश यांची बी समाधी आहे. इथेच आपल्याला म्युझियम सुद्धा पाहायला मिळते. आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. म्युझियममध्ये आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांचे वेगवेगळे कार्यांचे छायाचित्र पाहायला मिळतात. इथे आपल्याला राजांच्या काळातील काही शस्त्र सुद्धा पाहायला मिळतात. या छायाचित्रातून आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनकाळातील अनुभव पाहायला मिळतो.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपले दोन्ही पण ठिकाणं पाहून झालेले आहे. खूप सुंदर पद्धतीने दोन्ही पण ठिकाणं बनवण्यात आलेले आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.